लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी के वाय सी चालू आहे तर त्या के वाय सीचा एक मुद्दा जो आपण पहिल्या दिवसापासून ज्यावेळेसपासून के वाय सी सुरू झाली त्यावेळेसपासून आपण लावून धरलेला मुद्दा म्हणजे ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नाहीत, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच जे आहे आपण ती माहिती पुढे आणली होती, पती किंवा वडील नाहीत तर अशा वेळेस जे आहे लाडक्या बहिणींनी के वाय सी कशी करायची, कारण तिथे तर पती किंवा वडील यांचाच पुरावा देणं बंधनकारक आहे. आणि अशा प्रकारच्या जी काही आता जी न्यूज आहे आता ती वेगवेगळ्या माध्यमांमध्ये पण यायला लागलेली बघा, लोकमत पेपरला पण आलेली आहे बघा. काय आहे की बघा की वडील वारले, पतीही हयात नाही, लाडक्या बहिणींच्या ज्या अडचणी आहेत आता यामुळे वाढणार आहेत किंवा त्या लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आहेत, अशा प्रकारची बाब जी आहे त्यांनी पण आता शासनाच्या निदर्शनात आणून दिलेली आहे. आता इथून पुढे तरी किमान शासन याची दखल घेईल आणि लवकरात लवकर हा मुद्दा सोडवेल. आणि या संपूर्ण गोष्टींचा विचार करून असं वाटतं आहे की सरकारने लाडक्या बहिणींच्या अडचणीत आता काय म्हणजे सरकारनेच काही अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींच्या अडचणी वाढवल्या आहेत का, कारण के वाय सीमध्ये असा मुद्दा टाकला जो मुद्दा ज्याचं उत्तरच मिळणं शक्य नाही. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचं लग्नच झालं नाही तर पतीचा त्यांच्याकडे आधार नंबर नसणार, परंतु काही लाडक्या बहिणींचं लग्न असून पण त्यांचे पती दुर्दैवाने सध्या हयात नाहीत, अशा लाडक्या बहिणी कोणाचा आणणार. काही लाडक्या बहिणी त्यांचे लग्न नाही झालेले आणि त्यांचे प त्यांचे वडीलही या हा या दुनियामध्ये हयात नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींनी कुणाचा आधार नंबर आणायचा. तर एकंदरीत या मुद्द्याचा सरकारनं कोणताही विचार न करता डायरेक्ट के वाय सीला कंपल्सरी करून टाकलं बघा, बंधनकारक केलं. आणि यामुळे सरकारने जे लाडक्या बहिणींच्या अड अडचणी वाढवल्या असं म्हणलं तर काहीही वावगं ठरणार नाही. बघा, सरकारने के वाय सी करताना पती किंवा वडील नसल्यामुळे जे आहेत की त्या लाडक्या बहिणींच्या जे काही व के वाय सीच्या प्रक्रियेमध्ये जे आहेत अडचणी जे या प्रक्रियेमध्ये वाढवल्याचे आपल्याला स्पष्ट दिसत आहे. बघा, वडीलही वारले, बघा लोकमतला जे आहे बातमी आलेली आहे आणि खूप महत्त्वाची आहे, कारण हा मुद्दा जोपर्यंत मीडियामध्ये हायलाईट होत नाही तोपर्यंत ह्या मुद्द्याचं समाधान होणार नाही. आता यापेक्षा काय करायचं आहे, कारण प्रतिष्ठित न्यूजपेपर आहे लोकमत. बघा, वडील वारले, त्यांनी असं सांगितलं आहे, वडील वारले पतीही हयात नाहीत, म्हणजे पतीचा आणि वडिलांचा आधार नंबर मिळेल का मग? नाही. आधार नंबर मिळाला नाही मिळाला नाही तर के वाय सी करता येईल का बरं? नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही एकदा बघा परत एकदा व्यवस्थित हा पे हा व्हिडिओ जो आहे अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे यासाठी, कारण तुमचा जो मुद्दा आहे बघा यांनी कि कशी किती चांगली माहिती दिलेली बघा. आणि हा मुद्दा आपण खूप दिवसापासून सांगतोय बघा की वडील किंवा पतीचे आधार योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यांना ई के वाय सी करताना वडील किंवा पतीचे आधार देणे बंधनकारक आहे. हीच बाब मी खूप दिवसापासून सांगतोय की दोघांपैकी एकाचं आधार कार्ड देणं कंपल्सरी बंधनकारक आहे. त्याचमध्ये बघा प्रक्रियेमध्ये कसा अडथळा येतोय एकदा बघा.
की महिलेचे वडील किंवा पती हयात नसतील तर अशा वेळेस बघा, थोडं झूम करतो, अशा वेळेस लाभार्थीची के वाय सी प्रक्रियेमध्ये अडचणी अडथळा येत आहे, कारण त्या लाभार्थीला, बिचाऱ्या लाभार्थीला के वाय सीच करता येत नाही. आणि आपण हीच मागणी करत आहोत आणि ती मागणी पण याच्यामध्ये दिसते बघा, पर्यायी देण्याची मागणी केल्या जात आहे. बघा की ज्यांची ई के वाय सी होत नाही अशा लाभार्थ्यांसाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. आणि आपण तो शब्द पण बरेच दिवसापासून वापरतोय, पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्या, पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्या. त्यामुळे जोपर्यंत तुमचा मुद्दा कोणीतरी लावून धरत नाही तोपर्यंत त्याची दखल पण घेतल्या जाणार नाही. आणि त्यामुळे आपण प्रचंड हा मुद्दा पहिल्या दिवसापासून लावून धरले लावून धरलेला आहे, जेणेकरून कोणत्याही लाडक्या बहिणीला त्या लाडक्या बहिणीच्या हक्कापासून म्हणजे किंवा लाभापासून सरकारने वंचित करू नये आणि ऑब्व्हियसली करणार नाही सरकार, असं मला तरी वाटतं आहे. त्यामुळे पण याच्यावर लवकर अपडेट द्या, जेणेकरून त्यांना लवकर के वाय सी करता येईल. आणि सर्वांना मी याच्यापूर्वी पण सांगितलं होतं की शेवटची तारीख काय असणार आहे, तर अठरा नोव्हेंबर ही के वाय सीची शेवटची तारीख असणार आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य की ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसल्यामुळे आधार नंबर नाही त्यांच्याकडे, की भक्कम पुरावा नसल्याने निराधार महिलांची के वाय सी काही होत नाही आणि या योजनेतून नावे कमी होण्याची शक्यता, अशा प्रकारची जे अपडेट एकंदरीत पुढे येत आहे. परंतु माझं असं मत आहे की नावं तुमचे कमी होणार नाही किंवा डायरेक्टच तुमचा लाभ बंद होणार नाही. या प्रक्रियेमुळे याला पर्यायी व्यवस्था सरकारला देणंच आहे, यापासून सरकार पळ काढू शकत नाही. आणि ऑब्व्हियसली माझ्या मते एवढं निगेटिव्ह पाऊल तर नक्कीच ते घेणार नाहीत, काहीतरी याला पर्यायी व्यवस्था त्यांनी कदाचित चालू केलं असेल काहीतरी याच्यावर काम, पण त्याची थोडी अपडेट देणं गरजेचे आहे, जेणेकरून लाडक्या बहिणीला तेवढंच त्यांना कळेल की अच्छा अशा अशा पद्धतीने अपडेट येणार आहे, मग त्यामुळे चिंता करायची गरज नाही आम्हाला. पण बघा यांनी काय सांगितलेलं आहे, इथे काय सांगितलेलं बघा की या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी के वाय सी चालू केलेली आहे. परंतु झालं असं की अनेक ठिकाणी अशा म्हणजे बघा की के वाय सी बंधनकारक करण्यात आलेली आहे, मात्र वडील किंवा पतीचे निधन झालेल्या महिलांना अडचणीत सापडल्या आहेत, कारण त्यांच्याकडे आधार कार्डच नाही, दुसरा आधार कार्डच नाही. आणि समजा इन केस आपण दुसऱ्याचा कोणाचा आधार कार्ड टाकला तर तसं टाकून मनाने चालेल का आपल्याला? नाही. त्यामुळे पतीचा किंवा वडिलांचाच आधार दिसतंय तुम्हाला, स्पष्ट दिलेलं आहे बघा, वाचा तुम्ही. योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यांना ई के वाय सी करताना वडील किंवा पतीचा आधार देणे बंधनकारक आहे. ही बाब मी तुम्हाला सांगतो खूप दिवसापासून. आणि एकंदरीत जे आहे यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींना ज्यावेळेस सरकार याच्यावर चांगली अपडेट देईल की दुसरा आधार नंबर कुणाचा देणार द्यायचा तुम्ही, किंवा दुसरा आधार नंबरला काही पर्यायी व्यवस्था आम्ही आणली आहे का, तर वगैरे वगैरे ज्यावेळेस याच्यावर अपडेट येईल त्यावेळेस नक्कीच तो लाडक्या बहिणींना जो आहे चांगला आणि ती त्या प्रकारचा जो काही मुद्दा असेल किंवा ती जी अपडेट असेल ती गुड न्यूज ठरेल असं मी म्हणेल. पण तुर्तास यानंतर तरी किमान सरकार याच्यावर लक्ष देईल आणि हा मुद्दा लवकरात लवकर मार्गी लावेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच या मुद्द्याचं समाधान होईल, कुणाच्याही मनामध्ये शंका ठेवू नका. आपल्या माध्यमातून आपण वेळोवेळी त्या लाडक्या बहिणींच्या बाजूने नक्कीच हा मुद्दा शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.